आपल्या मधुर गोड वाणीने लोकमानसाचा ठाव घेत अत्यंत आरुष मधुर गिरा भगवंतांनी ज्यांना प्रदान केली आणि त्याद्वारे संतांचा विचार आद्यांपासून अंतांपर्यंत सर्व स्तरात पोहोचवण्याचं गोड कार्य करणारे आपल्या ह्या सोलापूर जिल्ह्याचं वैभव आणि महाराष्ट्रातील एक मान्यवर कीर्तनकार प्रेममूर्ती आमचे सागर महाराज बोराटे यांच्या या बोराटे वस्तीवर या संकल्पनेतून साकारलेलं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं मंदिर. कृष्णाला राहायला मंदिर कसं लागतं, अशा ह्या पवित्र निर्मल आणि सहजगत्या मन रमेल कृष्णाला अशाच जागा लागतात. तो मनमोहन आहे. ते भगवंत आज आपल्या वस्तीवर आले. ज्या कोणी ह्या उभारणीत अनंत कष्ट सायास घेतली असतील त्या सगळ्यांना माझं वंदन आहे. कारण देव गावात आणताना फार त्रास होतो. देवकीला एवढा झाला तर आपल्याला किती होऊ शकतो? विठ्ठला. ते तर बरं आहे, आपलं थोडक्यात असतं. त्यांना तर फार जेल बिल पर्यंत जावं लागलं.